अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासमोर सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. माझ्या जीवनात खूप अनुभव आले, त्यातलाच एक सुंदर अनुभव मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. आत्तापर्यंत जे पण स्वामी भक्त आहेत ना, त्यांना स्वामींचा अनुभव येतोच. असा कोणता स्वामी भक्त नाही की त्यांना स्वामींची प्रचिती आली नसेल. प्रत्येकाला स्वामींची प्रचिती, स्वामींचा अनुभव येतोच. स्वामी जरी आपल्याला दिसत नसले तरी अप्रत्यक्षपणे स्वामींचा अनुभव येतच असतो. जेव्हा जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृत वाचतो तेव्हा तेव्हा आपल्याला स्वामी आपल्यासोबत असल्याची जाणीव होते. स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात. जो पण स्वामी भक्त असतो तो प्रत्येक वेळेस हाच विचार करतो, प्रत्येकाचंच चांगलं व्हावं, कोणाच्याच आयुष्यात दुःख येऊ नये आणि सगळ्यांनाच त्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, ही प्रत्येक स्वामी भक्त इच्छा पूर्ण व्यक्त करत असतो. मी खूप दुःखी होते, त्रासात होते. मला प्रेग्नन्सीमध्ये खूप प्रॉब्लेम्स येत होते. मी रात्री बेरात्री उठून रडत होते, कारण मला आई होण्याचं भाग्य भेटत नव्हतं. मला आई व्हायचं होतं, मला प्रेग्नन्सी राहत नव्हती. माझे रिपोर्ट सगळे नॉर्मल येत होते, पण मला प्रेग्नन्सी राहत म्हणजे प्रेग्नन्सी राहत होती, पण माझी प्रेग्नन्सी पॉझिटिव्हसुद्धा यायची. पण काही कारणाने जेव्हा ते ब्लायटेड ओम, त्याच्यानंतर कधी गर्भ खराब, ह्या गोष्टी खूप मला त्रास देत होत्या. दोनदा तर प्रेग्नन्सी राहिलीसुद्धा, पण त्यानंतर परत ते ॲबॉर्शन होऊन गेलं, कारण की तो फिटस खराब असल्यामुळं, गर्भ खराब असल्यामुळं मला खूप टेन्शन यायचं की मी का म्हणजे कोणाचं वाईट केलं आहे, मी कोणालाच दुखवलेलं नाही आयुष्यात, मी प्रत्येकाचं आयुष्यात चांगलं व्हावं ह्यासाठी प्रार्थना केली, मग माझ्याच आयुष्यात का असे दुःख आले, हाच मी रात्रंदिवस विचार करायची आणि मी रडायचे. आणि मी स्वामींची सेवा करतच होते. असं नव्हतं की मी स्वामींची सेवा करत नव्हते. मी स्वामींची प्रार्थना करायचे, स्वामींची आरती करायचे, मी नामस्मरण करत होते. पण मी एके दिवशी ठरवलं, आता स्वामींचे 11 गुरुवार करायचे. जर माझ्या भाग्यात आई व्हायचं सुख असेल तर स्वामी नक्कीच माझी इच्छा पूर्ण करतील. आणि मी त्या दिवशी ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार असल्यामुळे मी स्वामींच्या केंद्रात जाऊन स्वामींना जाऊन प्रार्थना करून आले आणि घरी येऊन मी स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करायला सुरुवात केली. असे करता करता माझे 8 गुरुवार झाले आणि मनात ठाम विश्वास होता की स्वामी माझी इच्छा नक्कीच पूर्ण करणार आहेत.
कारण की बाळ जेव्हा आपल्या आईजवळ हट्ट करतो ना, तर आई आपल्या बाळाचे हट्ट नक्कीच पुरवते. तसंच माझा स्वामींवर विश्वास होता की हे स्वामी माझी आई माझी नक्कीच इच्छा पूर्ण करतील, हे मला नक्की ठाम विश्वास होता. आणि असे करता करता माझे 10 गुरुवार झाले आणि एके रात्री मला ना उलट्या सुरू झाल्या. मला असं वाटलं की मला ॲसिडिटी झाली आहे, कारण की नेहमी मला ॲसिडिटीचा त्रास व्हायचा. आणि मी 2 दिवसांनी प्रेग्नन्सी टेस्ट करून बघितली, ती पॉझिटिव्ह आली. पण मनात हा परत डाऊट आला की अरे, आपल्या मागच्या प्रेग्नन्सीसारखं ही पण टेस्ट पॉझिटिव्ह आली, पण परत जर प्रेग्नन्सी जर गर्भ खराब निघाला तर काय करू मी? मग मी डॉक्टरकडे गेले आणि मी त्या डॉक्टरकडे म्हणजे आत्तापर्यंत मी खूप दवाखाने फिरले होते आणि तो दवाखाना माझ्या घराच्या जवळ असूनसुद्धा पण कधी माझी त्या दवाखान्याकडे नजर नाही गेली. पण जेव्हा मी गुरुवार करू लागले ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे इथेसुद्धा गायनी आहे, एक डॉक्टर आहेत. आणि मी त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे जाऊन मी व्हिजिट दिली. तर मला डॉक्टर म्हटले, अगं तू प्रेग्नेंट आहे, पण तरीसुद्धा मला डाऊट होता. मग सर म्हटले की आपण ना एक ब्लड टेस्ट करूया. मग ब्लड टेस्टमध्ये जर तुझी HCGची लेवल जर 800पर्यंत असेल तर ही कन्फर्म प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह आहे आणि ही नक्की हेल्दी असणार आहे. तर मी त्या हिशोबाने मी सॅम्पल दिलं आणि दुसरा दिवस हा दिवाळीचा होता, लक्ष्मीपूजनचा. मी तयारी करत होते आणि अचानक मला माझ्या दवाखान्यातल्या सिस्टरचा फोन आला की तुझी प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आहे आणि ही 800 नाही तर 1200च्या लेवलला आलेली आहे. तर मी तो आनंदाचा क्षण कधीच विसरू शकत नाही, कारण की तो क्षण माझा लक्ष्मीपूजनचा होता, जे दिवाळीचा होता. आणि माझ्या हसबंडच्या आणि माझ्या डोळ्यात, दोघांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले होते. आमच्या दोघांना एक खूप आनंद झाला होता. खरंच स्वामींची लीला अपरंपार आहे. स्वामी आपल्या भक्तांना नक्कीच देतात. जे स्वामींची म्हणजे भक्तांची जी इच्छा आहे ना, स्वामी नक्की पूर्ण करतात. स्वामींची लीला खरंच मला स्वामींची परीक्षा, स्वामी खरंच परीक्षा बघतात सगळ्या भक्तांची. स्वामी माझी अजूनही खूप परीक्षा बघतात, पण मला माहीत आहे माझ्यासाठी स्वामींनी नक्की चांगलं करून ठेवलं आहे. जो मी विचार करत आहे ना, त्यापेक्षाही चांगलं करून ठेवलं आहे. कारण माझ्या स्वामी माझ्यासाठी चांगलं करून ठेवलं आहे हा विश्वास माझ्या मनात आहे. विश्वास ठेवा, सेवा करा आणि स्वामींचं सतत नामस्मरण करा. स्वामी खरंच आपल्या भक्तांना ना कधीच दुःख नाही देत. स्वामी ना आपल्या भक्तांच्या नेहमी इच्छा पूर्ण करतात.
त्याच्यामुळे स्वामींची लीला खरंच खूप हे आहे. आणि मी आज झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करत आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवत आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझे चॅनल बघत राहा, व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.